गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिका रूपी अध्यात्म यात्रेचे आजचे हे शहात्तरावे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सहावा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील पंच्याहत्तराव्या प्रवचन पुष्पात आपण ध्यान करण्यासाठी नियम कोणते आहेत व ध्यानाचे मार्गदर्शक तत्वे कोणती आहेत याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या शहात्तराव्या प्रवचन पुष्पात आपण एक मनुष्य ध्यान योगाच्या मार्गावर मार्गक्रमण करून स्वस्वरूपाचा म्हणजेच आत्मतत्वाचा सतचित आनंदाचा अनुभव कशा प्रकारे घेऊ शकतो, त्याची प्रक्रिया कशी आहे याचे अध्ययन रूपी श्रवण आपण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधाराने, इच्छेने, कृपेने आणि आशीर्वादाने करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहे हेही आपण आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊयात. कुरुक्षेत्राच्या पवित्र रणांगणावर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, पवित्र संवाद, अमर संवाद सुरू आहे. ह्या श्रवणामुळे अस्थिर झालेला, दयनीय अवस्थेत गेलेला अर्जुन हळूहळू क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने स्थिर, शांत व प्रसन्न होताना दिसत आहे. आणि अर्जुनाची स्थिरता पाहून भगवान श्रीकृष्ण अत्यानंदी होत आहेत आणि अर्जुनाशी पुढील संवाद करण्यास सुरुवात करत आहेत. अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण ध्यान योगाच्या मार्गाने आत्मसंयम कसा करावा, स्वतःचे संयमन, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरणाचे संयमन कसे करावे याचे मार्गदर्शन करत आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, तुला मी काही काळापूर्वी, थोड्या वेळापूर्वी ध्यानाचे नियम कोणते आहेत, ध्यान कसे करावे, ध्यानाची मार्गदर्शक तत्वे कोणती आहेत हे समजावून सांगितले. अर्जुना, आता मी तुला त्या ध्यान योगाच्या मार्गाने स्वस्वरूपाचा, आत्मतत्वाचा, सतचित आनंदाचा म्हणजेच माझा अनुभव कसा घेऊ शकशील हे समजावून सांगतो आणि त्याचे परम सत्य काय आहे हेही तुला मी आज समजावून सांगतो. अर्जुना अर्जुना मी तुला सांगितले होते की ध्यान योगाच्या मार्गाने जाणारा मनुष्य त्याचे एकमेव शेवटचे ध्येय म्हणजे मानसिक स्थिरता ही सर्वात आवश्यक आहे. अर्जुना, हे त्या मनुष्याने प्रत्येक क्षणी स्मरणात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. अशा ध्यानासाठी मनुष्याने एकांत ठिकाणी, शांत ठिकाणी जाऊन एका ध्यान मुद्रेत जर ध्यान केले तर त्याची मानसिक स्थिरता, शांतता, समाधान त्या मनुष्याला मिळू शकते. अर्जुना, त्यासाठी त्या मनुष्याने पवित्र, शांत आणि एकांत ठिकाण निवडावे. जर तो मनुष्य प्रापंचिक व्यक्ती असेल तर त्याच्या घरातील एक ठिकाण आणि एक वेळ त्या मनुष्याने ध्यानासाठी नक्की करावे. ती वेळ आणि ते ठिकाण कधीही बदलू नये. त्याच वेळी त्याच ठिकाणी ध्यान करण्यास दररोज बसावे आणि त्याला आपण साधकाचे ठिकाण असे नाव देऊयात. ज्या ठिकाणी एक मनुष्य त्याच वेळी त्याच ठिकाणी बसून ध्यान करतो ते साधकाचे ठिकाण होऊन जाते अर्जुना. अशा ठिकाणी कुटुंबातील इतर व्यक्तींना जास्त वावर त्यावेळेस न करावे असे आग्रहाने सांगावे. म्हणजे आपल्या ध्यानात कोणत्याही प्रकारचे व्यत्यय येत नाही. जर घराच्या बाहेर ध्यान करायचे असेल तर एखाद्या पर्वताच्या जवळ, एखाद्या सुंदर झाडाखाली, एखाद्या नदीजवळ, अशा पवित्र ठिकाणी ज्या ठिकाणी कोणत्याही मनुष्याचा वावर नाही ते ठिकाण घरातील ठिकाणापेक्षा अधिक उत्तम असेल अर्जुना. त्यामुळे असे ठिकाण निवड निवडल्यानंतर, ती वेळ निवडल्यानंतर ते ठिकाण आणि वेळ, मग ती ते ठिकाण घरातील असो किंवा घराबाहेरील असो, ते ठिकाण आणि वेळ कधीही बदलू नये. हा ध्यान करण्यासाठीचा पहिला नियम आहे. निसर्गात जाऊन जर ध्यान करू शकलो तर ते उत्तम आहे, कारण त्या ठिकाणी सर्व नैसर्गिक आवाज असतात. मनुष्याचा शब्द अशा निसर्गातील ठिकाणी शक्यतोवर कानावर पडणार नाही असे ठिकाण असावे, निशब्द ठिकाण असावे. त्या ठिकाणी पक्ष्यांचा मंजूळ आवाज, वाऱ्यांची झुळूक, एखाद्या वाहणाऱ्या नदीचा आवाज असे असेल तर ते अतिउत्तम असेल, कारण कोणत्याही प्रकारचा नैसर्गिक आवाज हा ध्यानासाठी उत्तम असतो अर्जुना. आणि एखादा जर आज्ञाधारक पाळीव प्राणी जर आपल्या सोबत असेल तर तेही उत्तम, पण तो पाळीव प्राणी आज्ञाधारक असावा. तो प्राणी जर आपल्या जवळ बसला तरी चालेल. असे हे ध्यान करण्यासाठी वेळ, ठिकाण मनुष्याने जाणीवपूर्वक, जागरूकतापूर्वक निवडावे.
अशा ठिकाणी गेल्यानंतर मग ते ठिकाण घरातील असो किंवा घराबाहेरील असो, अशा ठिकाणी गेल्यानंतर आपल्या जवळील जे वस्त्र आहे ते वस्त्र त्या ठिकाणी जमिनीवर घालावे. ते ठिकाण जमिनीपेक्षा जास्त उंच नसावे किंवा जास्त खोल नसावे, जमिनीच्या स्तरावरील ते ठिकाण असावे. अशा ठिकाणी वस्त्र घालून त्या वस्त्रावर हळूहळू नम्रपणे, हळुवारपणे, सावधपणे जाऊन बसावे. बसताना कमरेच्या वरचा भाग, पाठ, मान आणि मस्तक एका रेषेत असावे, संतुलित असावे. अशा वस्त्रावर बसल्यानंतर कमरेच्या वरचा भाग मस्तकापर्यंत एका रेषेत असल्यानंतर हळूहळू नम्रपणे आता डोळे बंद करण्यास सुरुवात करावी. डोळे बंद झाल्यानंतर ज्या गुरूंनी आपल्याला ध्यान योगाचे मार्गदर्शन केलेले आहे त्या गुरूंचे स्मरण करण्यास सुरुवात करावी. आपल्या मनामध्ये गुरुभक्ती, गुरुबद्दल श्रद्धा जागृत करावी आणि डोळे पूर्णपणे बंद असावे. डोळे जास्त घट्ट पकडून ठेवू नये. नम्रपणे, हळुवारपणे बंद केलेले डोळे असावेत. आता आपल्या इंद्रियांकडे, ज्ञानेंद्रियांकडे, कर्मेंद्रियांकडे लक्ष द्यावे. ज्ञानेंद्रिये आणि कर्मेंद्रिये पूर्णपणे हळूहळू स्थिर करावे. आता आपले इंद्रिय हळूहळू आतल्या बाजूस जातील आणि आपण हळूहळू मनाच्या स्तरावर येऊन पोहोचू. इंद्रिये आता स्थिर झालेली आहेत. मनही हळूहळू अंतर्मुख होऊन मन देखील स्थिर होत आहे. इंद्रिये आणि मन स्थिर झाल्यावर आता आपण आपल्या बुद्धीकडे वळूयात. आपली बुद्धी देखील आता कोणत्याही प्रकारचे विचार करण्यास असमर्थता दाखवेल.
आपली बुद्धी देखील आता कोणताही निर्णय घेण्यास नकार देईल. आपले इंद्रिय, मन, बुद्धी हे तिन्ही आता कर्मातून अकर्माकडे गेलेले आहेत. सर्व प्रकारचे कर्म, शारीरिक कर्म, मानसिक कर्म, बौद्धिक कर्म आता पूर्णपणे थांबलेले आहेत. आता आपण आपल्या हृदयाकडे वळूया. आपल्या हृदयामध्ये निर्माण होणाऱ्या अनेक भावना देखील आता स्थिर झालेल्या आहेत आणि ह्या ठिकाणी आपण आता चैतन्याचा अनुभव, सतचित आनंदाचा अनुभव घेण्यास सुरुवात करत आहोत. अर्जुना, अर्जुना, हीच ती चैतन्याची स्थिती आहे ज्याला आपण स्वस्वरूप आणि आत्मतत्व असे म्हणत आहोत. आता देखील त्या ध्यान करणाऱ्या मनुष्याचे डोळे नम्रपणे बंद आहेत. इंद्रिये आतल्या बाजूस गेलेले आहेत. शारीरिक कर्म थांबलेले आहे. मन अंतर्मुख झालेले आहे. मनात कोणतेही विचार नाहीत. बुद्धी ही स्थिर झालेली आहे. बुद्धी देखील कोणतेही निर्णय घेण्यास नकार देत आहे. हृदयातील सर्व भावना देखील स्थिर झालेल्या आहेत आणि आपण आता चैतन्याचा अनुभव घेत आहोत, स्वस्वरूपाचा अनुभव घेत आहोत, आत्मतत्वाचा अनुभव घेत आहोत, सतचित आनंदाचा अनुभव घेत आहोत. त्या शुद्ध पवित्र चैतन्याचा अनुभव घेत आहोत. आता आपले शरीर, मन, बुद्धी सर्व काही हलके हलके वाटत आहे. हा अनुभव जो चैतन्याचा अनुभव आहे तो त्या मनुष्याला जागरूकतेकडे, जाणीवेकडे, सावधानतेकडे, विवेकाकडे घेऊन जात आहे. हा अनुभव तो मनुष्य आत्ता देखील डोळे बंद करून समाधी सुखाचा अनुभव घेत आहे. हीच ती समाधीची अवस्था आहे, ज्यात इंद्रिये, मन, बुद्धी, हृदय सर्व काही स्थिर झालेले आहे. इंद्रिये, मन, बुद्धी, हृदय चैतन्याच्या आनंदात रममाण झालेले आहेत. सर्व काही आतल्या बाजूस वळलेले आहे. सर्व काही स्थिर, शांत, समाधानी, प्रसन्न, प्रेमळ आणि करुणामयी वाटत आहे. हा जो अनुभव तो ध्यान करणारा मनुष्य घेत आहे, तोच तो समाधी सुखाचा, आत्मतत्वाचा, स्वस्वरूपाचा अनुभव आहे. आता आपले चैतन्य त्या विश्व चैतन्याशी, ब्रह्मचैतन्याशी, म्हणजेच माझ्याशी एकरूप होण्यासाठी तयार आहे. माझी भेट घेण्यासाठी, माझ्यात विरघळून जाण्यासाठी त्या मनुष्याचे चैतन्य तयार आहे. त्या मनुष्याला आता कोणताही विचार नाही. तो निर्विचार अवस्थेत, समाधी अवस्थेत गेलेला आहे. हीच ती निर्विचार स्थिती, सतचित आनंदाची स्थिती, परमतत्वाची, आत्मतत्वाची, स्वस्वरूपाच्या अनुभवाची स्थिती आहे अर्जुना. ह्या स्थितीतून, अशा निर्विचार अवस्थेतून, सतचित आनंदाच्या अवस्थेतून त्या मनुष्याला खरे तर बाहेर पडायचेच नाहीये, पण तो मनुष्य काही काळानंतर ध्यानातून बाहेर पडणार आहे आणि ध्यान संपल्यानंतर देखील ह्या स्वस्वरूपाचा अनुभव, आत्मतत्वाचा अनुभव, सतचित आनंदाचा अनुभव तो कायम ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आत्ता देखील त्या ध्यान करणाऱ्या मनुष्याचे डोळे पूर्णपणे बंद आहेत.
सतचित आनंदाच्या समाधी सुखाच्या अनुभवातून जरी त्याला बाहेर पडायचे नसले तरी जीवन व्यवहार करण्यासाठी आता तो मनुष्य ध्यानातून बाहेर हळूहळू पडेल. अर्जुना, ध्यानातून बाहेर पडण्यासाठी आता हळूहळू तो मनुष्य त्याच्या हाताची बोटे हलवायला सुरुवात करेल, पायाची बोटे हलवायला सुरुवात करेल. हळूहळू तो मनुष्य त्याचे मन जागृत करेल, बुद्धी जागृत करेल, हृदय जागृत करेल आणि आता त्याचे शरीरही जागृत होत आहे. तो मनुष्य हळूहळू त्याचे डोळे नम्रपणे, हळुवारपणे डोळे उघडत आहे आणि डोळे उघडल्यानंतर देखील त्याचा तो स्वस्वरूपाचा सतचित आनंदाचा आत्मतत्वाचा अनुभव अजूनही कायम आहे. आणि तो मनुष्य जो अनुभव घेऊन आला होता तो अनुभवात आत्ता देखील स्थिर आहे. हाच तो स्वस्वरूपाचा, आत्मतत्वाचा, परमतत्वाचा, सतचित आनंदाचा म्हणजेच माझा अनुभव आहे अर्जुना. ह्या अनुभवात जो मनुष्य प्रत्येक क्षणी स्थिर होईल तो मनुष्य सदैव अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र आणि परिपूर्ण यशस्वी जीवन जगेल अर्जुना. मनुष्याच्या जीवनाचे सर्वोच्च ध्येय हेच आहे की तो प्रत्येक क्षणी स्वस्वरूपाच्या आत्मतत्वाच्या अनुभवात कशा प्रकारे स्थिर होऊ शकतो आणि परिपूर्ण यशस्वी जीवन जगू शकतो. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या रणांगणावर करत आहेत आणि त्याला समजावून सांगत आहे की तू तुझे युद्ध कर्म देखील ह्याच स्वस्वरूपाच्या अनुभवात राहून, आत्मतत्वाच्या सतचित आनंदाच्या अनुभवात राहून तुझे युद्ध कर्म, नियत कर्म, स्वकर्म कर अर्जुना. कर्मफळ आणि कर्तेपण हे मला अर्पण कर. हेच मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश देत आहे की ध्यान योगाच्या मार्गावर मार्गक्रमण करणारा मनुष्य ध्यान करताना त्याची बाह्य कर्मे तर थांबवतोच, पण त्याचे मन, बुद्धी, चित्त, अंतकरण देखील अंतर्मुख होते. विचारापासून निर्विचार अवस्थेमध्ये जातो, कर्मापासून अकर्म अवस्थेमध्ये जातो आणि त्या ब्रह्मस्वरूप अवस्थेला म्हणजेच सतचित आनंदाला, स्वस्वरूपाला, आत्मतत्वाला अनुभवतो आणि त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी, प्रसन्न, विवेकी, विनम्र, प्रेमळ व करुणामयी करून परिपूर्ण यशाचा अनुभव घेऊ शकतो. हाच संदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सहावा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील सत्याहत्तरव्या प्रवचन पुष्पात आपण मनाचा स्वभाव कसा आहे, मनाचे गुणधर्म कोणकोणते आहेत आणि ह्या मनावर मनुष्य कशा प्रकारे आवर घालून ध्यान योगाच्या मार्गावर मार्गक्रमण करून आत्मसंयम निर्माण करू शकतो, ह्याचे अध्ययन रूपी श्रवण आपण पुढील सत्याहत्तरव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली, सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.